कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या राजकीय भवितव्याचा आज फैसला होणार आहे. दोन वर्षांच्या शिक्षेप्रकरणी कोर्टात सुनावणी सुरू आहे. नाशिक कोर्टात सुनावणीला सुरुवात झाली आहे. नाशिक कोर्ट अंतिम निकाल देण्याची शक्यता वर्तवली जाते. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती मिळणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. कृषी मंत्री Manikrao Kokate यांना दिलासा मिळणार की त्यांचं राजकीय राजकीय भवितव्य जे आहे ते धोक्यात येणार याकडे आज नजरा लागलेल्या आहेत. कारण कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती मिळणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. कोर्टात सुनावणीला सुरुवात झाली आहे.
ते अपात्र ठरलेले आहेत. त्यांची धडपड सुरू आहे मंत्रिपद वाचावं यासाठी. नियम आणि कायदा पाहिला, सुनील केदार आमदारकी गेली ना चोवीस तासात. राहुलजी, राहुल गांधी उत्तर प्रदेशच्या विधानसभेत आझम खान या सगळ्यांच्या आमदारक्या चोवीस तासामध्ये घालवल्या भारतीय जनता पक्षाने. आणि इथे मात्र पूर्ण संधी दिली जाते स्वतःचा बचाव करण्याची.